श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतायत, राजा, अशा प्रकारे दिव्य उपदेश देवर्षी नारदांच्या माध्यमातून युधिष्ठिराला कळाला की जो संवाद हिरण्यकश्यपू आणि त्याची आई दिती यांच्यामध्ये झाला. ज्या वेळेला हा संवाद झाला त्यावेळेला देवर्षी नारद म्हणाले, हिरण्यकश्यपूने असा विचार केला, आपण अजिंक्य, अजर, अमर आणि जगाचा एकमेव सम्राट व्हावं, आपल्याला कोणीही शत्रू असू नये, यासाठी सतेपे मंदरद्रोण्याम तपः परमदारुणम. तो मंदराचलाच्या एका दरीत जाऊन अत्यंत तीव्र कठीण अशी तपश्चर्या करू लागला. हात उंचावरून आकाशाकडे पाहत तो पायांच्या अंगठ्यावर जमिनीवर उभा राहिला. प्रलय काळातील सूर्यकिरणांप्रमाणे त्याच्या जटा चमकत होत्या. अशा रीतीने जेव्हा तो तपश्चर्येमध्ये व्यग्र झाला तेव्हा देव आपापल्या पदांवर पुन्हा आरूढ झाले. पुष्कळ दिवस तपश्चर्या केल्यानंतर त्याच्या तपश्चर्येची आग धुरासह त्याच्या डोक्यातून बाहेर पडू लागली. ती चारी बाजूंना पसरू लागली आणि खालीवर तसंच आजूबाजूच्या लोकांना जाळू लागली. आगीच्या ज्वाळांनी नद्या आणि समुद्र उकळू लागले. दीप आणि पर्वतांसह पृथ्वी डळमळू लागली. ग्रह आणि तारे तुटून पडू लागले. दाही दिशांना जणू आग लागली. आगीच्या लोळांनी स्वर्गातून देव पळू लागले. ते स्वर्गातून ब्रह्मलोकात गेले. ब्रह्मदेवांना प्रार्थना करू लागले. ते म्हणतायत, हे जगतपती देवाधिदेवा, हिरण्यकशिपूच्या तपाच्या ज्वाळांनी आम्ही पोळू लागलोय. आता आम्ही स्वर्गात सुद्धा राहू शकत नाही. हे अनंता, हे अनंता, हे सर्वाध्यक्षा, आपल्याला योग्य वाटत असेल तर आपली सेवा करणाऱ्या जनतेचा नाश होण्या अगोदर त्याला शांत करा.
आपण सर्व काही जाणत आहात, तरी सुद्धा आम्ही आपल्याला निवेदन करतोय. जो हेतू मनात ठेवून तो ही घोर तपश्चर्या करतोय ते ऐका. त्याचा विचार असा आहे की जसं ब्रह्मदेव तपश्चर्या आणि योगाच्या प्रभावाने हे जग सगळं चराचर निर्माण करून सर्व लोकांच्यावर असलेल्या सत्यलोकात विराजमान झालेत, त्याप्रमाणे आपण सुद्धा उग्र तपश्चर्या आणि योगाच्या प्रभावाने तेच पद प्राप्त करून घ्यावं. कारण वेळ अमर्याद आहे आणि आत्मा नित्य आहे. म्हणून एका जन्मात नाही तर अनेक जन्मात व एका युगात नाही तर अनेक युगामध्ये त्याला आपलं आधिपत्य गाजवण्याची इच्छा आहे. आपल्या तपश्चर्येच्या शक्तीने मी या जगाची वेगळीच रचना करेन. ब्रह्मदेवा, त्याच्या मनामध्ये असा विचार आहे की वैष्णव इत्यादी पदांमध्ये तर अशी काय विशेषता आहे, कारण कल्पाच्या शेवटी त्यांना सुद्धा काळाच्या गर्तेत जावं लागणार आहे. अशा प्रकारचे त्याचे मनोगत आम्ही ऐकलेत. असा हट्ट धरूनच तो घोर तपश्चर्या करतोय. आपण तिन्ही लोकांचे स्वामी आहात. आता आपल्याला जे योग्य वाटतंय ते करा. हे जगतपते, आमची इच्छा आहे. तवासनम द्विजगवाम पारमेष्ठम जगतपते भवाय श्रेयसे भूत्यै क्षेमाय विजयाय च. आपलं हे परमेष्ठित पद ब्राह्मण आणि गायींची वृद्धी, कल्याण, ऐश्वर्य, खुशाली आणि विजय यांच्यासाठी आहे. युधिष्ठिरा, देवांनी जेव्हा भगवान ब्रह्मदेवांना अशा प्रकारे निवेदन केलं तेव्हा ते भृगु दक्ष प्रजापतींना बरोबर घेऊन हिरण्यकश्यपूच्या आश्रमात गेले. तिथे ते प्रथम त्याला पाहू शकले नाही, कारण वारुळ, गवत आणि बांबूंच्या जाळ्या यांनी त्याचं शरीर झाकलेलं होतं. मुंग्यांनी त्याची चरबी, त्वचा, मांस आणि रक्त चाटून खाल्लं होतं. तो आपल्या तपश्चर्येच्या तेजाने लोकांना ढगांनी झाकाळलेल्या सूर्याप्रमाणे तापवीत होता. त्याला पाहून ब्रह्मदेव सुद्धा आश्चर्यचकित झाले. हसत हसत ते त्याला म्हणाले, उत्तिष्ठोत्तिष्ठ भद्रंते तपस्सिद्धोसि काश्यप वरदोह मुनी प्राप्तो व्रियतामिप्सितो वरः. वत्सा, उठ उठ, तुझे कल्याण असो. हे कश्यप नंदना, आता तुझी तपश्चर्या सिद्ध झाली आहे. मी तुला वर देण्यासाठी आलोय. तुला जे पाहिजे असेल ते निसंकोचपणाने मागून घे. मी तुझ्या हृदयाचे अद्भुत सामर्थ्य पाहिले. अरे, कीटकांनी तुझा देह खाऊन टाकला तरीसुद्धा तुझे प्राण हाडांच्या साह्याने टिकून आहेत. अशी कठीण तपश्चर्या पूर्वीच्या कोणत्याही ऋषींनी केली नाही आणि यापुढेही कोणी करणार नाही. त्यामुळे तू उठ, तुला काय पाहिजे ते माग. तुझ्यासारखा असा कोणीही नाही जो देवांची 100 वर्ष पाणी न पिता जिवंत राहू शकेल. हे दितिनंदना, तू केलेले हे काम धीर पुरुषांना सुद्धा करणं अशक्य आहे. तू या तपश्चर्येने मलाही वश करून घेतलंय.
हे दैत्य शिरोमणी, यामुळे प्रसन्न होऊन तू जे काही मागशील ते मी तुला द्यायला तयार आहे. तू मरणार आहेस तर मी अमर आहे, म्हणून तुला माझे झालेले दर्शन निष्फळ होणार नाही. देवर्षी नारद म्हणाले, युधिष्ठिरा, असं म्हणून ब्रह्मदेवांनी मुंग्यांनी खाल्लेल्या त्याच्या शरीरावर आपल्या कमंडलूतील दिव्य आणि अमोघ प्रभावशाली पाणी शिंपडत म्हणाले, हे बघ, तुला काय पाहिजे ते माग. आकाशात हंसावर बसलेले ब्रह्मदेव आहेत असं त्यांनी जेव्हा पाहिलं, त्यांना पाहून त्याला अतिशय आनंद झाला. त्यांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. हात जोडून नम्रतेने तो उभा राहिला आणि मोठ्या प्रेमाने आपल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहत गदगद वाणीने त्यांची स्तुती करू लागला. त्यावेळेला त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. सर्व शरीर आनंदाने पुलकित झालं. हिरण्यकशपू म्हणाला, कल्पांते कालसृष्टेन योन्धेन तमसावृतम अभिव्यनग जगदिदं स्वयं ज्योतिस्वरोचिषः. कल्पाच्या शेवटी ही सारी सृष्टी कालनिर्मित घनदाट अंधकाराने झाकून गेली होती. त्यावेळेला स्वयंप्रकाश स्वरूप असलेल्या आपण आपल्या तेजाने पुन्हा हिला प्रगट केलं. आपणच आत्मना त्रिवृता चेदम सृजत्य वातिलुंपती रजः सत्वतमो धामने पराय महते नमः. हे ब्रह्मदेवा, आपणच आपल्या त्रिगुणमय रूपाने हिची निर्मिती केली. रक्षण आणि संहार करता आपण रजोगुण, सत्वगुण आणि तमोगुणाचे आश्रय आहात. आपणच सगळ्यांच्या पलीकडे आहात आणि श्रेष्ठ आहात. मी आपल्याला नमस्कार करतो. नमः आद्याय बीजाय ज्ञानविज्ञानमूर्तये प्राणेंद्रिय मनोबुद्धी विकारैर्व्यक्तिमीयुषे. आपणच जगाचं मूळ कारण आहात. ज्ञान आणि विज्ञान आपली मूर्ती आहे. प्राण, इंद्रिय, मन आणि बुद्धी या कार्यरूपात आपण स्वतःला प्रगट केलंय. आपल्याला नमस्कार असो. व्यक्तं विभो स्थूलमिदं शरीरम येनेन्द्रिय प्राण मनोगुणास्त्वं भुङ्क्षे स्थितो धामणि पारमेष्ठे अव्यक्त आत्मा पुरुषः पुराण. प्रभो, हे दिसत असलेलं ब्रह्मांड आपलं स्थूल शरीर आहे. यामार्फत आपण इंद्रिय, प्राण आणि मन यांच्या विषयांचा उपभोग घेता. परंतु त्यावेळीसुद्धा आपण आपले परम ऐश्वर्यमय असलेल्या स्वरूपात स्थित राहता. खरं पाहू जाता आपण पुराण पुरुष, स्थूल सूक्ष्माच्या पलीकडील ब्रह्मस्वरूपच आहात.
महाराज, आपण आपल्या अनंत आणि अव्यक्त स्वरूपाने सर्व जग व्यापलं आहे. चेतन आणि अचेतन या दोन्हीही आपल्या शक्ती आहे. भगवन, मी आपल्याला नमस्कार करतो. भगवन, यदि दास्यस्य भीमतान वरान्मे वरदोत्तम भूतेभ्यस्त्वद्विसृष्टेभ्यो मृत्युर्मा भून्मम प्रभो. प्रभो, वर देणाऱ्यांमध्ये आपण सर्वश्रेष्ठ आहात. आपण जर मला इष्ट वर देणार असाल तर तुम्ही उत्पन्न केलेल्या किंवा त्याहून इतर प्राण्यांपासून माझा मृत्यू होऊ नये, त्यांनी मला मारू नये. नांतर बहिर्दिवानक्त मन्यस्मादपि चायुधैः न भूमौ नांबरे मृत्युर् न नरैर्न मृगैरिव. देवा देवा, देव, दानव किंवा मोठे नाग असोत, प्राणयुक्त असोत की प्राणरहित असोत, तसंच आत किंवा बाहेर, दिवसा किंवा रात्री, जमिनीवर किंवा आकाशात कोणत्याही शस्त्रांनी मला मृत्यू येऊ नये. युद्धात माझ्याशी सामना करणारं कोणी नसावं. मी सर्व प्राण्यांचा अधिपती असावं. सर्वेषां लोकपालानां महिमानं यथात्मनः तपोयोग प्रभावानां यन्नरिष्यति कर्हचित. इंद्रादी सर्व लोकपालांमध्ये जसा आपला महिमा आहे तसाच माझाही असला पाहिजे. तपस्वी आणि योगी लोकांना जे कायमचे ऐश्वर प्राप्त होते ते ऐश्वर मला प्राप्त व्हावं ही माझी इच्छा आहे. त्यांनी अमर होण्याचा वर मागितला, पण देवाने बघितलं तो वर मी देऊ शकत नाही. त्यावेळेला त्यांनी अशा प्रकारे अनेक वर मागून घेतले. ब्रह्मदेवाने पाहिलं हरकत नाही. देवर्षी नारद म्हणतायत, युधिष्ठिरा, हिरण्यकश्यपूने जेव्हा ब्रह्मदेवांना अशा प्रकारचे अत्यंत दुर्लभ वर मागितले तेव्हा त्यांनी त्याच्या तपश्चर्येवर प्रसन्न झाल्या कारणाने त्याला ते वर दिले. ब्रह्मदेव म्हणाले, ताते मे दुर्लभा पुंसा यान वृणीषे वरान मम. बरे, तू मला जे वर मागत आहेस ते जीवांना अत्यंत दुर्लभ आहेत, पण दुर्लभ असूनही मी तुला ते सगळे वर देतोय. ततो जगाम भगवान मोघानुग्रहो विभू पूजितो सुरवर्येण स्तूयमान प्रजेश्वरै. ज्यांचं वरदान कधीही खोटं ठरत नाही ते समर्थ भगवान हिरण्यकशिपूने पूजा केल्यावर प्रजापतींनी केलेली स्तुती ऐकून आपल्या लोकात निघून गेले. अशा प्रकारचा वर त्याला मिळाला. देवर्षी नारद म्हणतायत, युधिष्ठिरा, एवं लब्ध्वरो दैत्यो बिभ्रद्धेममयं वपुः. ब्रह्मदेवांकडनं वर प्राप्त करून घेतल्यानंतर सुवर्णाप्रमाणे कांतिमान शरीर असलेला तो दैत्य भावाच्या हत्येची आठवण होऊन भगवंताचा द्वेष करून त्या ठिकाणाहून निघून गेला.
पुढे त्यांनी काय केलं उद्याच्या चरित्रामध्ये ऐकण्याचा प्रयत्न करू. जय जय रघुवीर समर्थ.